छे छे छे, हसून हसून तर पोट दुखायची वेळ आली बुवा. जिकडे बघावं तिकडे लोक नुसतं गाण्यातच बोलत आहे, साधं बोलणं नाहीच कुठं.
महाराजांच्या आज्ञा ना कोण मोडणार?
काय एकेकाचे आवाज बसवत आहे ते, त्यांनी सुद्धा गाण्यात बोलायचे का?
लोक अगदी त्रासून गेले आहेत.
गद्य बोललं त्याला पकडायचं काम आपलं, आपण सुद्धा नाही बोलायचं. गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो आणि सूर्यावर चढवतो.
इथे बघ, नवरा बायको भांडी तिकडेच येत आहे. बाजूला उभं राहून ऐकू ऐकूया, भांडी भांडते की गाण्यातच.
चल चल लवकर.
तेल संपलं, तूप संपलं, मीठ संपलं, स्वयंपाक आता करू कशाचा, करू कशाचा मी?
ए माझी आई, नकोस चिंता तू, हा चाललो बाजाराला, हा चाललो बाजाराला, आणून देतो माल तुला, आणून देतो माल तुला.
अन येताना शेर दोनशे तुम्ही वांगी आणा छान सुरे.
आण आणतो मी मीठ वांगी तेल तूप, आणखी ती काय सांगी.
<laughs> कमाल आहे बुवा, भांडण सुद्धा गाण्यात.
आता हे नवरोजी गेले बाजारात, तिथेही गर्दी माणसांची, प्रत्येक जण गाण्यातच बोलतोय.
बाजारात तर मोठी गंमत उडाली असेल नाही.
अरे गंमत म्हणजे काय, नुसती मजा चालली आहे मजा. समज तू दुकानदार दादा आणि मी गिराईक. मी विचारलं, दुकानदार दादा, अहो दुकानदार दादा, तुम्ही कसा दिला कांदा, तुम्ही कसा दिला कांदा?
रुपया चारशे रावसाहेब, रुपया चारशे, रुपया चारशे रावसाहेब, रुपया चारशे.
द्या तर आम्हाला एकच शेर, घालू नका हो कचरा के.
माल आमचा पांढरा फेक, कांदे किती हे स्वच्छ सुरेख.
चार आणे नाहीत फार, मांडून ठेवा आज उधार.
नाही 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 नाही, आज रोख उद्या उधार, आज रोख उद्या उधार. काय रे, बाजारातली गंमत, राजवाड्यात तर मोठी मौज उडाली असेल नाही.
राजवाड्यात? अरे तिथे तर साधं गाणं नाही, शास्त्रीय संगीतच सगळं रागदायक चाललंय.
राजवाड्यात राजवाड्यातली मौज प्रत्यक्ष बघायला पाहिजे. चल चल लवकर.
आलो मी.
आलो आलो मी. राणी कुठे आमची, राणी कुठे आमची?
इथे महाराज मी, इथे महाराज मी.
तोंड तुझे सुकले कशाने, तोंड तुझे सुकले कशाने?
या पडशाने मज गांजले, या पडशाने मज गांजले. आछी आछी आछी.
जा रे जा जा जनी घेऊन यावदा, जा जा जनी.
घेऊन या वैदा.
महाराज.
बोल लवकर.
महाराज.
अरे बोलतोस का लवकर?
महाराज.
अरे बोल झटकारी.
महाराज, आपुला प्रिय राजवाडा.
बोलतोस का गद्या?
महाराज, आपुला प्रिय राजवाडा.
उडव तुझी मुंडकी, बोल लवकर.
महाराज, आपुला राजवाडा जळून खाक झाला.
गेलो ठार मारून. आणि तुम्हाला आता सांगतोस?
क्षमा करावी महाराज, आपली आज्ञा आमचे सगळं काही.
तेच गेली ती आज्ञा. प्रधानजी, आम आमच्या राज्यात सगळ्यांनी साधंच बोलायचं.
जशी आज्ञा सरकार. आपला प्रिय राजवाडा वाचलो ना, आग विझवली.
फार छान, उत्कृष्ट. आमच्या राज्यात जो कोणी आता गाण्यात बोललं त्याला सुळावर चढवा.
हा हा महाराज, लहान तोंडी मोठा घास घेतोय ना. क्षमा क्षमा असावी. आपण आज्ञा परत घेतली तर उपकार होईल, अति नाहीतर अति तिथं माती होईल.
शाबास प्रधानजी, पटलं आम्हाला तुमचं. केले आम्ही आमची आज्ञा रद्द.
पण आज्ञा रद्द झाली ना.
हा, झाली म्हणजेच काय, झालीच.